काही महिन्यापूर्वी किमान वेतन लागू करावे इतर मागण्यासाठी सोलापुरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन ठेवले होते. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये कचऱ्याचे ढीग साचले होते. यावर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी मध्यस्थी करत नियमाप्रमाणे वेतन द्यावे असे अधिकृत पत्र ठेकेदारांना दिले होते. पण अद्यापही 2 महिने उलटूनही घंटागाडी कर्मचाऱ्यांना महिना भरल्यानंतर पूर्ण पगार न मिळाल्याने बुधवारी जुळे सोलापूर येथील पाण्याच्या टाकीवर घंटागाडी कर्मचाऱ्यांनी चढून शोले टाईप आंदोलन केले आणि यावेळेस किमान वेतन नियमानुसार वेतन मिळालेच पाहिजे अशी घोषणा दिल्या. यावेळी विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी या घंटागाडी कर्मचाऱ्यांना टाकीवरून खाली येण्यास सांगितले व त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी एका ठेकेदाराने कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याची धमकी दिल्यामुळे नवनाथ पवार वय वर्ष 36 राहणार मंद्रुप या कर्मचाऱ्याला हृदयविकाराचा झटका आला. यामुळे त्यास तात्काळ रुग्णालय हलवण्यात आले. या प्रसंगी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही काम बंद आंदोलन ठेवणार असल्याची माहिती दिली.
विशाल हनुमंत नागटिळक माझं नाव. पगारीबाबत मालकांना बोलून घेतल्यावर तर त्यांनी कामावरनं काढतो म्हणून धमकी द्यायला लागल्या तर आणि त्यांना आम्ही पगार विचारला तर त्यांनी एक महिन्याचा पगार असा असा आहे, 21,000 आहे, त्याच्यामधलं सगळं कपात हे कपात करून एकतर अपरण देत नाहीत, कपडे देत नाहीत, रूट जास्त आहे ते डबल रूट देतात आणि तेच रूट तुम्ही त्या वेळेमध्ये पूर्ण करा म्हणून आम्हाला दंडशाहीचं काय म्हणते ते हुकुमशाही करायला लागल्यात. तेवढं रूट झालाच पाहिजे तर तुमचे पगार व्यवस्थित व्हायला होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि 100% रूट कोणाचंच होत नाही, कारण प्रत्येकाला हे डबल डबल घरं दिलेत, त्याच्यामध्ये त्याचीच कपात आमच्याकडनं करून घ्यायला लागलेत. त्यांनी रूट त्यांनी जास्त देणार आणि पगार त्यांनी कपात करून घेणार आहेत. कपडे तर देत नाहीत, वेळेवर गाड्या रिकाम्या होत नाहीत, इथं 3-3 तास प्रत्येक वेळेस थांबतात आणि त्याची जे जर दंड लागायला महापालिकेकडनं ते आमच्याकडनं घ्यायला लागलेत. ह्यांची चुकी आहे, यांचं वेळेवर नियोजन नाही, काय नाही आणि त्याचं जाब आम्हाला विचारायला लागलेत. मग पगारीबाबत विचारायला गेलं तर आम्हाला कामावरनं काढून टाकतो म्हणून धमकी द्यायला लागलेत त्यांनी.
आता तुमची मागणी काय आणि तुम्ही पुढं काय करणार आहात?
आता आमची मागणी आहे, जसं आम्हाला परिपत्रक वर्ण आयुक्तांनी जे दिलेलं आहे त्या मागणीनुसार जर आम्हाला पगार मिळणं ही गरजेचं आहे. त्याची जर पगार नाही मिळाला तर आम्ही काम बंदलच आंदोलन करणार आहे. आणि हे हुकुमशाही चालल्याने दंड वगैरे म्हणजे धमकी वगैरे द्यायला लागलेत आम्हाला सगळे.
धमकी कोण देते कामावर?
धमकी द्या ठेकेदार मानवे मालक NH Patel, परत म्हणलं तर जे अजून जे मिळून जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, यात 4-5 जण कॉन्ट्रॅक्टदार मिक्स आहे. त्याच्यामध्ये बोलायला गेलं तर असं आपली बाजू मांडण्या गेलं तर त्यांनी धमकी द्यायला लागलेत कामावरनं काढतो म्हणून.
आमच्या हक्काचे किमान वेतन आमच्या हक्काचे, किमान वेतन आमच्या हक्काचे.